नमस्कार मंडळी, मी कविता स्वागत करते तुमचे Sakhi चॅनलमध्ये. नवरात्रीमध्ये मी पुरण कसं बनवायचं याचा एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला होता. आज मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण भरलेली अशी पोळी कशी बनवायची हे मी दाखवत आहे. पिठाच्या गोळ्यापेक्षा पुरणाचा जो गोळा आहे तो मी मोठा घेतला आहे. तुम्ही दोन्ही सेमसुद्धा घेऊ शकता. मला भरपूर पुरण असलेली पोळी आवडते म्हणून मी जास्त पुरण भरत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण आवडते की नाही पुरणपोळी? मला तर खूप आवडते. स्वयंपाक करताना नेहमी आनंदी असावं, कारण जो आपल्या मनातला भाव असतो तोच भाव आपल्या जेवणात उतरत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातल्यांनी ते जेवण जेवल्यानंतर त्यांचेही मूड तसेच राहतात. म्हणजेच जेवण बनवताना आपण आनंदी असू तर आपल्या घरातलं वातावरणसुद्धा आनंदी राहतं. तुम्ही नक्की हे निरीक्षण करून पहा की तुमचा मूड जेवण बनवताना कसा आहे, ते जेवण जेवल्यानंतर आपल्या घरातलं वातावरण, घरातल्यांचा मूड कसा राहतो ते तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा माता वास करत असते, ती तिथेच असते. मग जेव्हा आपण कोणती पूजा करतो त्यावेळेला आपलं मन जसं प्रसन्न असतं तसंच प्रसन्न मन जेवण बनवतानासुद्धा असलं पाहिजे, कारण त्यामुळे अन्नपूर्णा मातासुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते. आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर अशा प्रकारे इथे स्वादिष्ट अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पुरणपोळी बनवली जाते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे अनुभव माझ्याशी शेअर करा. तवा तापल्यानंतर थोडंसं तूप घालून पुरणपोळी छान खरपूस भाजून घ्यायची. ह्या पुरणपोळीमध्ये पुरण मी थोडं जास्तच भरलं आहे, त्यामुळे ते थोडंसं बाहेर आलेलं आहे. पण अशा प्रकारे भरपूर पुरण असलेली पुरणपोळी खायला खूप छान लागते. मला तर खूपच आवडते.
पुरण थोडंसं जास्त झाल्यामुळे ते बाहेर आलं आहे आणि एका बाजूने थोडीशी पोळी करपली. जर अशा प्रकारे पुरण बाहेर आलं नसतं तर पूर्ण पोळी छान अशी फुगली असती. पुरणपोळीला छान तूप लावल्यानंतर तिचा खमंग असा वास आणि ती गोड अशी मऊ लुसलुशीत पोळी पटकन जिभेवर विरघळणारी. चला तर मग ताट वाढून घेऊया. पुरणपोळी घेतली आहे, तुपाची वाटी आहे, त्यामध्ये आता मी थोडा गूळ आणि गरम दूध घालून ते मिक्स करून घेणार. मी साखरेचा कमीत कमी वापर करते, म्हणजे जेवढं होईल तेवढं गुळाचा जास्त वापर करायचा, कारण गूळ आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला असतो. तर तुम्ही पाहू शकता किती छान पुरण ह्या पुरणपोळीमध्ये भरलेलं आहे आणि पुरण करण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. तर मंडळी, या जेवायला घ्या देवाचं नाव. मस्त अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळीचा आनंद मी आता घेत आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पुरणपोळी घरी बनवा आणि खा आणि मस्त मजेमध्ये आनंदी राहा. आपल्याला सर्वांची काळजी घ्यावी लागते, आपल्या कुटुंबाची, मग आपण स्वतःची काळजी तर घेतलीच पाहिजे. आपल्याला जे आवडतं ते आपण करायलाच हवं. तर पुरणपोळी तर खूप छान लागते, तर मनसोक्त जेवून घ्यायचा. तुम्ही पण असेच आनंदी राहा, प्रसन्न राहा, स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.